आपण ऐकत आहात नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, Krishi Vigyan Kendra Sangvi रेल्वे यवतमाळ दोन द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio Navsanjeevani F M eighty nine point six मेगाहर्ट्सवरून. शेतकरी बंधूंनो, कृषी विज्ञान केंद्र Sangvi रेल्वे यवतमाळ दोन या ठिकाणी कृषी विद्यापीठांचे आणि कृषी विज्ञान केंद्राचे जैविक खतं, जैविक कीटकनाशकं, जैविक बुरशीनाशकं आणि उच्च प्रतीचे सूक्ष्म अन्नद्रव्य तसेच बियाणे योग्य दरात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. यामध्ये आहेत Rhizobium, Trichoderma, P S B, K M B, Azotobacter, S nine culture, Metarhizium, Consortia, Verticillium, decomposer तसंच गांडूळ खत आणि निंबोळी पेंड. सूक्ष्मन्नद्रव्यांमध्ये P D K V micrograde second, P D K V micrograde ten, P D K V micrograde eleven. अधिक माहितीकरिता वा खरेदीकरिता कृषी विज्ञान केंद्र Sangvi रेल्वे, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ दोन या ठिकाणी संपर्क साधावा. ऐकत रहा रेडिओ नवसंजीवनी या कम्युनिटी रेडिओ केंद्राचे कार्यक्रम.